आता आम्ही आलो आहोत आमच्या पडघे गावच्या सार्वजनिक गणपती बाप्पाच्या पाया पडायला. पडघेकरांचा राजा. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, ए जय बाप्पा, ए जय बाप्पा. पूजा वगैरे सगळ्यांची झालेली आहे, आरती झालेली आहे, सगळे येऊन गेले आहेत. मोदकांची तयारी चालू आहे. आमच्या दुसऱ्या काकी त्यांच्याकडे मोदकाची तयारी चालू आहे. जेवण झालेलं आहे आणि ही गौरी बसलेली आहे. आता लवकरच या गौरीला साठी पण आम्हाला शोधावं लागेल.
ना आता ही नवरी आमची जाणार आहे.
आणि ही गौरी जाणार आहे, पण दुसऱ्या घरी जाणार आहे. हे पहिलं घर आहे या गौरीचं, बरोबर ना? माहेर आहे मग, हो ना. मग गौरी, मग माहेर म्हणून गौरी बोलते ना. गौरी किती महिने बाकी आहेत? साडेतीन दिवस मोजतेस. गोड दिसते.
साडेतीन महिने बाकी आहे.
साडेतीन महिने बाकी आहेत ना, मग आपल्याला आठवण येईल. मग पुढच्या गौरीला येईल ना गौरी.
हो.
अहो नटून थटून येईल, हो ना. मस्त छान अशी गोड दिसेल. पहिली झालं आपलं जेवणाची तयारी.
हो हो, हा चला.
बघूया आपण काय काय जेवणात बनवलंय. या
मोदक तयार होत आहेत. मोदक नाही, मोदक झा- तिकडे आहे, तयार केलाय.
मोदक तिकडे तयार केले ना. आता आम्ही आलो सगळेजण मोदक वाळून.
हे बघ, चिकन चालू आहे.
चिकन चालू आहे, अच्छा शिजत आहे असं.
हम्म, बनवायचं, शिजत आहे,
आता तुम्ही म्हणाल शाक नॉनव्हेज का, तर आमच्या गौरीला नॉनव्हेज चालते, नॉनव्हेजच लागते बोला ना सरळ.
चालते. हम्म, आळूवडी
हा गौरी नॉनव्हेज शिवाय जेवत नाही, बोल काय का, बरोबर ना?
काय
गौरी नॉनव्हेज शिवाय जेवते का आपल्याकडे?
नाही नाही.
नाही ना,
भेंडा, कोलबी, चिकन, आळूवडी, वाल शिराळा, शाकाहारी नॉन आणि नॉनव्हेज दोन्ही.
असं पाहिजे ना. वहिनी जरा तुमचं कुंकू असं करा हो, नाहीतर थांब
शिल्पाने लावलं ते वरती.
नाही थोडस इथे सरकलंय. हा आत्ता झालं छान मस्त.
आता जोरात लागला.
हे बघा भेंडी आणि कोळंबी,
भेंडा कोलंबी, वाल शिराळा, वरण,
वाल शिराळ, वरण आणि इथे अळूवडी.
हे आळूवडी.
भरपूर रोल आहेत.
हा हो भरपूर रोल.
भरपूर रोल आहेत.
हा कोणी केलेत का?
हा
दोन भावांनी, काकांनी आणि बाबांनी संपूर्ण.
हो का, काकांनी आणि बाबांनी, म्हणजे आमचे हेमू दादा आणि नन्या दादा यांनी मिळून त्या केलेल्या आहेत, बरोबर वहिनी?
ए हळू बाबा.
नाही बाई, आता मी अगोदरच वागते. या बघा, या गौऱ्या आमच्याकडे खेळत बसल्यात. काय चाललंय का?
व्हिडिओ कॉल चालू आहे. देवा
ठाण्याला
हाय.
झाली तयारी?
कसली आहे काय?
ही झाली रे आपल्या गौरीच्या पाठवणीची.
मग हा तिथं आहे ना, तिथं मेन तयारी बाकी आहे अजून.
अगं तुझ्या
हा, धमाल तर करायची बाकी आहे, मेन तयारी बाकी आहे आमची गौरी.
आमची गौरी ना पुढच्या वर्षी नसेल आता.
मोठी
असणार ना आपल्याकडे, येणार ना पहिला गौरी माहेरी.
कुठे?
ए, पहिली माहेरी.
अच्छा येणार का?
माहेरी.
पहिली गौरी माहेरी. प्रत्येक सण येणार.
हा, कसं कसं काय येणार मी तर येणार ना गौरी आपली.
प्रत्येक सणाला येणार नवरी माहेरी.
पहिला सण माहेरी असणार गौरीचा.
माहेरी असणार, जोड्याने येणार.
जोड्याला येणार.
हा, शंकर, हो हो शंकर
शंकर पण येतील ना मग?
आता आजच येणार आहेत शंकर.
पण येतात
हा.
गौरीला बघायला.
हो.
गौरीने काय खाल्लं का नाही विचारायला का?
उपवास केला, उपवास केला आमच्याकडं.
माहेरी दिलाय का नाही दिलाय? उपवास आहे गौरीचा असं ग
शेंगदाणे खाते.
बाई.
बाई. करायचं कसं बाई?
बाई प्रांजलने पण केला हा उपवास.
तू पण केलायस?
हो, बरोबर भाऊ बोलतो.
वा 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 वा.
गौऱ्या आमच्या त्या मोठी जाऊबाई दाखवली की नाही तुझी धाकटी मोठी?
सगळ्या गौऱ्या
मला आम्हाला ओळखतातच.
धाकटी मोठी आता आहे ना सगळे ओळखायला लागले. रुपाली वहिनी, त्या ज्योती वहिनीची मुलगी, तर आता सगळे ओळखायला लागले.
ज्योती वहिनीची मुलगी ना रुपाली वहिनीची मुलगी.
हा हा एक मिनिट, या ही रुपाली वहिनी, ही मुलगी प्रांजल, आणि ज्योती वहिनीची मुलगी ही ही बघा आदिती, आदिती आदिती असं.
ए, त्या दिवशी तुमची कॉलनीतली रुपाली माझी मैत्रीण पडघ्याला दिल्या माझी मैत्रीण.
आणि ज्योती वहिनीचाच मुलगा देवांग. हे बघा, हे आमच्या पडव्याचं घर, आमच्या गावचं घर. कसं काम करायचंय ना, त्याच्यामुळे काही नाही करू शकत. हा पेटली का बाई दुसरी लाईट पण पेटली. सगळं खराब झालंय हे बघा ना इथे सगळं. आता जरा बघूया कधी काय काम करायचंय, कसं करायचं, ताई ठरवतील त्याप्रमाणे. त्याच्यामुळे काय घर नाही उघडलं. तुम्ही म्हणाले एवढं तुम्ही गावी आलात तर घर नाही उघडलात, आत नाही गेलात, पण सगळं कचरा झालाय ना आतमध्ये, त्याच्यामुळे काही करूच शकत नाहीये. ते बघा ना, ते पण बघा सगळं. तुम्हाला सगळ्या गोधड्या घेऊन जायच्या होत्या, धुवायच्या होत्या त्या. आता नेऊया का पिशवीतून भरून? हा
पण पिशवी नाही हो.
नाही आता एखाद्या चादरीमध्ये बांधूया ना, नाही का?
तसंच हा तर चा होईल. हा.
हा प्रतीक ये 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 ना. आई चड्डीवर झालाय.
हा मग मला कोण बघतोय गावात?
<laughs> बघ बाबा दाखवला तुझा पताचा.
जोरात खेचा.
जरा लाईट लाव सांभाळून.
बाबो
एक लाईट पेटते. हो.
काय असेल ना काय लाईट पेटते का इकडची?
हा हो.
बाबा, एक तर लाईटीचा आणि माझा लई खतरनाक संबंध आहे हल्ली.
ते बघ करणार पाहिजे होत्या.
सध्या लाईट नाही लागली तिकडची.
आहे ना.
पेटते का?
हा.
नाही का बाबे, नाही लाईट नाही पेटते तिकडची.
फक्त फॅन चालू आहे.
फक्त फॅनच चालू, सगळं लाईट बीट ठेवून किती घाण झाली ती. आपल्याला यावं लागेल एकदा सगळं क्लीन करण्यासाठी.
मग साफ करायलाच पाहिजे एकदा.
हा, जर राहायचं असेल तर अदितीच्या लग्नाच्या वेळेस तर थोडंसं क्लिनिंग करून ठेवलं पाहिजे, थोडं व्यवस्थित स्वच्छ.
हा, एकदा साफ करायला पाहिजे. इथे जायचंय ना कोको बघायला? कोको कुठे बाबू?
जायचं की नाही कोको
कुठे कोको?
बोलते दीदी दे दे. दीदी, दीदीने काय दाखवलं?
मी काय दिलेलं तुला? काय दिलं दीदीने? खाऊ दिलेली आहे ते बघा. चल कोको बघायला जाऊ, चल. चल कोको बघायला. बाय.
त्या कोको बघायला. दीदी कोको बघायला नेते तुला.
टाटा. कोको बघायला जाऊया. बाय.
जा जा.
कोशिंबिरीमध्ये मीठ टाकलं का?
हो हो टाकलं, आताच टाकलं. हो.
ताटात कोशिंबीर, भात एवढंच वाढा आणि आळूवडी वाढा. बाकीच्या भाज्या आपण नेऊन वाढू.
चालेल. हा, म्हणजे कुणाला भाजी हवी असेल, नको हवी असेल.
एकदा परत बोल, काय बोलीस?
बाई.
नाही, बाई बाई पण काय बोलली?
बाई.
निकी बाई, निकी बाई बोल.
ए, मी निकी नाहीये.
निक्की घे.
मी अंकिता आहे.
हा?
मला मालवणी पण येते बोलता म्हणून.
हा, काय बोलते? मालवणी बोल.
हा, हे टेस्टिंगला देते ना.
जेवतो. काय म्हणता तुम्ही?
काय?
काय म्हणता, बऱ्याच का?
मस्त मजेत. तू कसा आहेस? तू कसा आहेस?
मस्त, एकदम मजेत. काय मे- मेनू मेनू काय मेनू?
चिकन आहे, कोळंबी भेंड्याची भाजी आहे, वालाची भाजी आहे आणि डाळ आहे, भात आहे, कोशिंबीर आहे, मोदक आहे.
इथं दाखवा मेनू, दाखवा मला. इथे आहे काय मोदक?
मोदक आहे, भात आहे, डाळ आहे, कोशिंबीर आहे आणि वालाची भाजी. आमच्याकडे वि- वाल आणि शिराळा असतात भाज्यांमध्ये. को- आपलं अळूवडी आहे, अळूवडी. आणि हे बघा, हे हे महत्वाचं आहे बरं का, हे भेंडा आणि कोळंबी चिकन.
वहिनीचं काय? रुपाली वहिनी, ते काय आहे दाखवा.
Chicken chicken.
तुझं काय चाललंय? तुझं काय? तुझं काय चाललंय?
माझं काय नाही, मी आळूवडी मागतोय.
वा, काय जागा शोधल्या जेवायला.
वा. काय विचार.
काकी, काय आहे जेवायला आज?
हे बघ, भात आहे, चिकन आहे, भेंडा आणि कोलंबी आहे, डाळ आहे, कोशिंबीर आहे, अळूवडी आहे, मोदक आहे.
आपल्या- आपल्याकडे नॉनव्हेज का जेवण असते ते सांगता का? नॉनव्हेज नॉनव्हेज जेवण का असते आपल्याकडे?
नॉनव्हेज.
गौरीला नॉनव्हेज का?
भेंडी.
गौरीला नॉनव्हेज का असते असं?
नॉनव्हेज आता आपल्या गौरी खातात ते का, ते पूर्वापार आलेलं आहे ना.
हो, आपल्या गौरी खातात.
आपल्या गौरी खातात.
माझ्या पण ताटात तेच आहे, चिकन आहे.
आपल्या चौकशी आपल्या गौऱ्यांना कोलंबी पाहिजेच असते.
वालाची भाजी. वालाची भाजी पाहिजे.
तू जेवलीस?
मी घेते मला वाढून ना कल्याणी.
हो, मी घेते मला.
तिथे दाखवता तुला, तिथे जोडीला दोन पोऱ्या मोठे मोठे धावणाऱ्या होत्या, त्या पण धावत नाही.
एक गाणं बोलतो आज.
बाई पेटे ना माझी चूल ग चूल, आता नको आता नको हे चौथ मूल, बाई नको हे चौथ मूल ग.
पोरी नसीब माझ फळा आली पुण्याई, अन तीन वर्षाची झाली या तीन मुलांची आई. माझ्या धन्याला माई आवक पुरती नाही, सांगा कस जगाव झाली आई महागाई. आली फळून माझी फूल ग फूल, आता नको आता नको हे चौथ मूल, बाई नको हे चौथ मूल ग. घरी दारिद्र शिरलई झालं सार पेताल, उद्या जोडीन जाऊ पाहून शानी लाल. माझ्या गरीबा घरच सांगू कुणाला हाल, दिवसा आडेल याव पाण्यान डोळ ओल. लागे घरो घरी चाहूल चाहूल, आता नको आता नको हे चौथ मूल, बाई नको हे चौथ मूल ग. दोघ कष्ट करूनी मुलांना शिकवू शाळा, या नव्या युगाचा शिक्षण तिसरा डोळा. चला नियोजनाचा खरा खरा तुनी बाळा, वाजी नारा करूया बंद हा कुरकुर बाळा. खातू सुखाच हे घरकुल घरकुल, आता नको आता नको हे चौथ मूल, बाई नको हे चौथ मूल. मी काका काक शास्त्र हे लहान शास्त्र सर्वात.
पण ते कोण आहे?
हे कोण आहे?
हे जावाई आहेत आमचे, पहिले जावाई, मोठे जावाई, पहिले जावई.
नवीन जावई. ही आमची अदिती आमची मोठ्या भावाची मुलगी आणि आमचे जावई.
जावई मोठे आहेत आणि सासरे छोटे.
चालतंय.
सासरे सर्वात लहान, ते दाखव ना छप्पर ओढलंय.
छप्पर आहे काय? एका सगळ्या छप्पर गेला ते बघा, सगळ्या छप्पर गेला.
सर्वात नाही, सर्वात नाही, तिकडे दाखव.
वरती बसलो तुम्ही खाली
चालते. आता तुम्ही उठून वरती गेला.
तर मंडळी काल आम्ही पडग्यावरून आलो. गणपती पाच दिवसाचा गणपती आमचा सार्वजनिक गणपती असतो, तोही बघितला. आमची गौरी, आमच्या घरी गौरी म्हणतात ना, ती पण बघितली. आणि रात्री आलो, जरा थकलो, बरेच लेट आलो ना, जवळ बारा वाजले यायला. आलो, झोपलो आणि सकाळी आता उठली. कल्याणी शाळेत गेली, रंजिता ठाण्याला गेली, रोहन पण बाहेर गेला आहे, प्रतीक पण गेला आहे. दोन पोरी आणि मी, मंजू, पोरं एवढीच आहे. तर मी आज आज गुरुवार आहे ना, मग जेवणात काय बघा, जेवायला येणार आहेत ना. भात केला आहे गरम गरम आणि वरण आहे. पोरींना वरण लागते ना, हे बघा.
आम्हाला काही जास्त जाड वरण नाही लागत, पातळ असं लागते. आणि हे पतीचं काढून ठेवले का तर त्याच्यात ओलं खोबरं टाकले, नारळ टाकले म्हणून त्याची भाजी आणि त्याची डाळ हे त्याचं काढून ठेवले. आणि चण्याची भाजी. हे बघा एवढंच जेवण. आता लोणचं आणि पापड, पापड भाजायचे आहेत आणि लोणचं काढायचं आहे, बस एवढंच जेवण आजचं. तर चला पोरी काय करतात बघूया आपण. प्रथा काय करते?
म्हणजे कलर तोडले.
आया हे बघा प्रथाने कसे कलर तोडले. बाबू तू पण बघितलं नाही?
मी ग्रीटिंग बनवलं
दाखव कसं. कोणासाठी?
बाबांसाठी.
कोणासाठी?
बाबांसाठी. हे समोरून असं आहे आणि मधून असं आहे.
बाबांसाठी. अरे वा, हे कोण बाबा असा कोण आहे
मी आहे. बाबांना बाबांना हार देते आणि दिले. Thank you बाबा.
असं? वर बघ, वर बघ.
ए ओए जल्दी कर, पनवेल निकलना है.
दीदी ही बाहुली घे प्रथाची, घे ही पण घे तुलाच, धर ही पण तुला घे.
वाव.
आणि ही कोणाला? ही आजीला. हा बघ त्याचं काहीच लक्षच नाही अजिबात. ते दीदीचे कलर मिळालेत ना दीदी, हे बघ कलरची वाट लावली. हा
नंग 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 नंग.
हा तुझे बाबा कुठे गेले? बाबा मोठे बाबा, तुझे बाबा कुठे गेले? आ? उद्या शाळा आहे, परवाला कशा सुट्टी आहे का शनिवारी? हा दुसरा शनिवार, त्याच्यानंतर रविवार, सोमवारी पण सुट्टी आहे. मंगळवारी अनंत चतुर्थी आहे का? मला वाटते मंगळवारी पण सुट्टी असेल. चार दिवस सुट्टी आल्या, मजा आहे बाबा एका पोरीची. झोपणार का का खेळणार?
हा खेळणार.
प्रथा काय करणार आहे? प्रथा विचार ना प्रथाला.
आता काय करणार?
घे काय करते? गुलू गुलू करते. दादा कुठे गेला का बाय? दादा हा हो का कसं असतंय. हा मंजूताई पण आहेत. हा ह्या काय मंजूताई पण आहेत, सगळी आहेत, बाहेर गेल्यात. आत्या कुठे? आत्या आत्या
पक्का जय सद्गुरू, जय सद्गुरू.
हो दाखव आत्या बघ ना, अजिबात नाही बघत नाही अजिबात.
ए सोना, कलर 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 पाहिजे.
कलर हे बघ लागल्या बांधायला.
घे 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 दीदीकडून घे.
दीदी दीदीचे कलर.
आत्ताच लावले त्याला.
भाऊ पाठी अभ्यास कर, अभ्यास कर, पेन दे काढून तिला. हा अरे अभ्यास करतात का डोक्याला लावतात? नाही ना काय नाही. अरे
आजी तिला एक मिनिट फक्त गुंडाळून ठेव.
आली दीदी, आली. दे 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 दे. अरे रे गेला, हे बघ गेला गेला. कुठे आहे?
बघा किती हुशार आहे ती. हे बघ, एक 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 काढील बरोबर, एक एक. हे बघ, एक काढला <laughs> आणि काढले सगळे, काढले काढले. आता हॅपी बर्थडे.
आजी हे बघ.
हा, अरे वा वा वा, काय काढले बघू?
प्रथाच्या याच्या हा.
वा माऊ, तिने पण हे काढला. हा बरोबर.
ही लाईन नाही तू बनवली, एवढं तू बनवलं बनव बरोबर, पण ही लाईन नाही बनवली साहिल ते.
तिला कुठे येते काय?
हा.
ए प्रथा, बारा तारीख ना रे आज. Happy birthday Pratha.
Happy birthday.
चौदा का पंधरा महिन्याची झाली. तर मंडळी, आमचं गौरी गणपती कसे वाटले पडघ्याचे?
Always keep smiling and bye.
Bye Bye बाबू, बाय कर बाबू, बाय कर, बाय बाय.
Babu bye कर, बाबू बाय कर, सोनू बाय कर. बा- तिकडे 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 दादाला बाय बाय कर.
दादाला दादाला
Bye bye.
Bye bye bye.